गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
राज्यात सध्या कांदा निर्यात बंदीवरून शेतकरी आक्रमक झालेत. एकीकडे अवकाळी पावसाने तोंडचा घास हिरावला असतानाच सरकारकडून कांदा निर्यात बंदीची कुऱ्हाड चालवल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाविरोधात राज्यभरात आंदोलने होत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार येथे महामार्ग अडवत ठाकरे गटाने आंदोलन केले. राज्यात सध्या कांदा निर्यात बंदीवरून शेतकरी आक्रमक झालेत. एकीकडे अवकाळी पावसाने तोंडचा घास हिरावला असतानाच सरकारकडून कांदा निर्यात बंदीची कुऱ्हाड चालवल्याने बळीराजा हवालदिल झाला आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाविरोधात राज्यभरात आंदोलने होत आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील कोल्हार येथे महामार्ग अडवत ठाकरे गटाने आंदोलन केले.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.